हा सर, बोला.
महाराष्ट्राच्या विधानसभेने आणि फडणवीस साहेबांनी जनसुरक्षा नावाचा एक कायदा करून दिला आपल्याला 10 जुलैला. हे बिल आलं होतं मागच्या वर्षी आणि मग त्याच्यावर काही आक्षेप आले म्हणून एक संयुक्त समिती नेमली सरकारनं, सत्ता आणि विपक्ष जोडून 25 लोकांची, आणि त्या संयुक्त समितीनं ते बिल 10 जुलैला विधानसभेत सादर केलं आणि संमत झालं. त्या बिलानुसार ते कायद्याला नाव दिलं जनसुरक्षा कायदा. आणि हे कायदा आम्ही या कायद्याला खरं तर जे माओवादी येतं, देशाच्या सार्वभौमत्वाला जे आव्हान देतात अशा लोकांच्या विरोधात कायदा असावा, त्याच्यात काही दुमत नाही आणि त्याचा लवकरात लवकर निपात व्हावा हे आवश्यकच आहे. पण ह्या कायद्याच्या आडून जर सगळ्या लोकांना उद्ध्वस्त करायचं असेल, हे कायदा म्हणजे इंदिरा गांधीनं लावलेल्या मिसा कायद्याच्या काही फरकाचा नाही. फडणवीस बोलतात की, आणि तिसरी एक गोष्ट महत्त्वाची, विधानसभेमध्ये फडणवीसांनी त्या दिवशी जे भाषण केलं त्या भाषणाचा आणि कायद्याच्या मसुद्याचा कुठेतरी साम्य काही संबंध लागतो का, हे कोणत्याही शहाण्यानं सिद्ध करून दाखवावं. फडणवीस बोलले हा कायदा राजकीय लोकांच्या विरोधात नाही, तितकंच काय अजून डाव्या विचारसरणीच्या लोकांच्या विरोधात नाही, पण तुम्ही लिहिलंय स्पष्टपणे रस्त्यात अडथळा निर्माण करणे हा जनसुरक्षा कायद्यानुसार गुन्हा ठरतो किंवा रस्ता अडथळा निर्माण करण्याचा तुमचा हेतू असणे, जर कोण आरोप लावला की नाही याचा हेतू होता आमचा रस्ता अडवायचा, आणि हा कायदा संघटनेच्या विरोधात आहे, व्यक्तीच्या विरोधात नाही. कोणत्याही व्यक्तीवर, एका व्यक्तीवर हा कायदा लागू होणार नाही, कारण संघटनेच्या विरोधात कायदा असला म्हणून लोकांना वाटेल की बा संघटनेच्या विरोधात आहे, आपण काही संघटनेत नाही, आपल्याला काही देणं घेणं नाही. पण असं नाही, संघटनेची व्याख्या अशी केली, ते संघटन रजिस्टर असो की नसो, म्हणजे गावातल्या कोणत्याही दोन लोकांना जर आरोप केले याची संघटनाच आहे हो, आणि असा ताप द्यायला तो या दोघांना साक्ष भरली, झाली संघटना. आणि त्या कायद्यामध्ये तरतूद आहे, जमानतीची तरतूद नाही. एकदा गुन्हा लागू झाला की बस 3 वर्षापर्यंत त्याला सोडायचा कार्यक्रम नाही. दुसऱ्या अंगानं एकदा गुन्हा लागू झाल्यावरही कोर्टात जाईल प्रकरण आणि कोर्टातला निकाल आरामानं 6-7 वर्ष येईल. जमानतीची तरतूद नसल्यानं न्यायाधीश काय म्हणून जमानत देणार आहे? तर मग हे माणूस काय 7 वर्ष सडणार आहे काय? बरं, मी फडणवीसांना विचारतो, ते बोलले की तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये या स्वरूपाचा कायदा आधीपासून आहे, त्या कायद्याचं काय नाव आहे कलम? असा कायदा संमत झालाच कसा? कोणत्याही लोकशाही राष्ट्रामध्ये असा कायदा संमत होऊ शकत नाही आणि जर झाला तर तिथं लोकशाही असू शकत नाही. आणि म्हणून आम्ही याबाबत जनजागृती करतोय, गावागावात जाऊन लोकांना भेटतोय, तर लोक विस्मय होतात, त्याला विस्मयकारक भावना व्यक्त करतात, हॅट असा कोणता कायदा आहे काय? मग संविधान लोकशाही राहील काय? मी त्याला बोललो, अर्धा अर्धा झालाय कायदा, पण ते मानाय तयार नाहीत. त्याला हे मान्यच नाही की असं होऊ शकते. इतके लोक म्हणजे अचंबित होतं. तर याबाबत आम्ही 5 तारखेला, 5 ऑगस्टला तरोडा नाका ते कलेक्टर ऑफिस पदयात्रा काढून त्या दिवशी ह्या लोकांना भेटून घेतलेल्या सह्याचे निवेदन देणार आहोत. आणि ज्या कोणाला याच्यात सहभागी व्हायचं आहे त्यांनी 5 तारखेला थेट तरोडा नाक्यावर जमा व्हावं. तुम्ही निवेदनावर सही करू शकता आणि या कामामध्ये योगदान देऊ शकता.